किंमत सांगितली आपण 81,000.
81,000.
बघा वासर बघा, क्वालिटी बघा. घे पुढे घे बाळा, बाळा पुढे घे. गोपाल भाऊ हात पाल्या तुम्हाला पुढे लिहा. गोरा गोरा पुढे लिहा.
क्वालिटी वासरांची.
40,000 मागणी झालेली आहे, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
40,000ला मागणी झाली.
हा, 75,000. 40ला एकच मागता दादा, तसं मागितले तर ठेप्यावर मागा, वापस नाही. मी गिऱ्हाईकाला वापस पाठवत नाही. आपल्या नावावर आल्यावर गिऱ्हाईकला 5,000 कमी नाही, 5,000 कमी. हा, आणि कुठलेही गिऱ्हाईक सोडत नाही. कमी हो जास्त, फक्त ठेप्यावर मागा. बोला, काय नाव तुमचं?
रवीन विजय पावरा.
रवी दादा बोला बरं.
रवीन विजय पावरा.
हात सोड.
ले हात.
दादा 45 केले त्यांनी.
45 केले.
45,000ला वासरं मागितले. वासरं बघा आहे का कुठं तीळभर बट्टा नाही वासरांना.
45,000.
मालच चुपा ठेवतो आपण.
क्वालिटी
घे पुढे घे, पुढे घे वासरं पुढे घे.
दाताला चार चार आहे. क्वालिटी मित्रांनो.
पुढे. 45,000ला मागितलेले.
45,000ला मागितले.
शिरपूरून आलेले आपल्या नावावर.
शिरपूरवरून आले.
शिरपूरहून आले का?
हा, रवीन भाऊ शिरपूरून आले. 45,000ला वासरं मागितलेले. आपण त्यांना फायनल सांगितले 75,000. भाऊ आता व्यवहारचा मोड, व्यवहार करणारे 100%.
75,000.
बोला ना.
बरं बोला बरं रवी दादा.
आणि बोलले ना 45.
71,000, 70,000.
क्वालिटी बघा मित्रांनो.
क्वालिटी एक नंबर आहे भाऊ.
वासरं दिसू दे, साईड लाव.
एक नंबर क्वालिटी.
47,000.
असं नका बोलाव. मी जसं जाड बोलतो ना, जाड बोला, जाड.
तुम्ही पण बोला.
हा, जाड बोलल्याने व्यवहार होणार आहे,
तुम्ही पण तसंच बोलला ना.
घट्ट बोला घट्ट.
बारीक बोलल्याने होत नाही. हा,
एवढा फुकट नाही इकडं माल आहे, नगीन आहे नगीन आहे.
70, 69, बरं 65,000.
10 लाखाची स्कॉर्पिओ फिक्की त्यांच्या पुढं.
50.
अरे तसं बोलू नका, मी बारीक बोलत नाही, जाड बोलतोय मी.
नाही ना, 50 सांगितले लाल.
हे तर तुम्हाला मग ये ना, तुम्हाला सांगतो ऐंशी ला जे घ्यायला.
बापरे बापरे.
अरे आम्ही जागेवर गेले आणले 25-25 हजार, एक एक वासरा 4-4 हजार भाडं, असा हिशोब आहे. तसं किंमत बोलत नाही मी तुम्हाला. फक्त बवणीच्या टायमाला आहे बघा, एक सांगतो, तुम्ही शिरपूरहून आपल्या नावावर आलेले वापस
इकडं 500 वापरा, 500 बघून टायमाला.
नाही.
नाही.
वापस नाही.
65,000.
बोला तुम्ही, बोला काही एखादं.
बोला बस.
हे बघा एक सांगतो, तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या.
नाही. हां.
मला पटलं देईल, तुम्हाला पटलं घ्या, बळजबरी नाही. माल लगाव माल मिलेगा, माल लगाव माल मिलेगा.
माल मिळेल.
बघा क्वालिटी बघा, उभं राहू दे तू, ए इकडे रे.
क्वालिटी का माल इधर, क्वालिटी का बुलबुलचे बच्चे नीचे बुलबुलचे.
बघा क्वालिटी बघा, वासर बघा, क्वालिटी आहे का? गोम का बट्टा का भोवरा आहे का कुठे काही? निकोप बच्चे म्हणताय ना, निकोप.
बापरे आप आप आप.
कितीला मागता शेट ते?
50-55ला मागणी झालेली.
50-55ला का?
हा, आपण फायनल 65 म्हणजे 65,000 सांगितलेले आणि व्यवहार होणार आहे.
65,000.
आपल्या नावावर आल्यावर गिऱ्हाईक वापस देणार म्हणजे देणार.
नाही.
शिरपूरून आलेले आहे आपल्या नावावर, देणार म्हणजे देणार 100%.
शिरपूरून आले का?
हा, दोनच शब्दात एक 15-20 मिनिटात जोडीचा व्यवहार झाला. पहिला पाहिला ना तुम्ही?
टेप्यावर बोला दादा, टेप्यावर बोला तुम्ही बी.
शांतता ठेवा तुम्ही, त्या बाकीचं नको बोलायचं काही. फायनल 61 सांगितलेले.
61ला आणि 60ला आणि 2 कमीला बी घेतली, 3 कमीला ताप मारून द्यायची 57,000. जाऊ द्या, जाऊ द्या,
अरे नाही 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 नाही, तसं नाही.
अरे जाऊ द्या, बवणी करा आता.
असं
बवणी तर झाली म्हणा, जाऊ द्या टोका.
बरं 60ला, बापरे, 57 केले 55.
म्हणजे आम्ही काय दलाला मागू राहिलो का इथं?
बरं ठीक आहे, गेला पुतण्याचा शब्द 57चा. दादा मान्य आहे का तुम्हाला? मन मोकळं मान्य आहे का एवढं सांगा फक्त, हा किंवा नाही? हा
अरे मान्य आहे हो, हे काय गुपचूप बसले ते मारा ताप. कंडे झाले ते.
61,000. या इकडे नाव सांगा तुमचं.
जरा इकडे नाव सांगा, चला
काय भाव दिले शेट?
या इकडे दादा,
दादा 3 कमी 60ला दिलेले, 61,000ची थाप आहे.
3 कमी 60. 61.
जरा इकडे चला, बैल धरा, सांगा नाव.
आपल्या नावावर गिरे घाल्यावर वापस नाही. जरा एकदा
हा बोलू द्या, बोलू द्या गोराल्या.
आम्ही शेट करतो ना, काल घेतो नाही ना तशा विषय नाही.
बाप डॉक्टर हे तरी फक्त बैलच द्या औषध.
हा
5,000 पडी घ्या, वस्तू कायम
हा
हा नाही नाही, तुम्हाला सांगतो घ्या, इथला लांब तू होणार या ना करतो आपण दिनात बुवा असं समजून
नाही. हा
हा पोऱ्याला पेपर कॉम्प्युटर पुढील नाही यायची फक्त त्याने औषध.
घ्या. अबा तो अनवर्षात व्हिडिओ शिवाय कोणता व्हिडिओ पाहत नाही.
नाही हो शेठ, वापस नका देऊ, जाऊ द्या.
ल्या ल्या ल्या, तसं वाटत असेल त्याला, असं एवढं नाही चालत नाही.
आपला मानसी मी काय म्हण राहिलो, वापस नका देऊ.
लिया.
1000 2000 विचार नका करू.
हात द्या काका, तुम्ही हात ठेवा हो, पटना तर घ्या ना.
पोऱ्याने औषध मसाला पोऱ्यासाठी तर कर राहिलो आपण, कसा करता कर राहिलो इथला. आणि रे बुवा पोऱ्याने औषध मग कसा लेटाचा
द्या. अरे या दादा, दादा तुम्हाला द्या ना.
अरे ठेवा जाऊ ना शेठ ना, हातवर रोजा पडेल ना दादा.
हा, ठेवा ठेवा.
हे 85,000 100 जाऊ द्या टोका.
अरे नाही बस सकाळी झाली ना.
रोज टोका.
1,10,000.
दिले फुकट दिले.
6,000 ना फायदा झाला, 6,000 ना
चला मी काय म्हणतो, 91 ला दिले,
थोडस ऐकत जा.
हा,
अजून 5,000 कमी 85 ला दिले. घेणारी आहे दादा, नाव सांगा तुमचं.
6,000 कमी घेत.
दाताला साय ना फक्त.
दाताला साय कोणाला लागला स्क्रीन शॉट पाठवा,
साधा ती
हा, फोनवरती यावा.
फोनवर व्यवहार करू आपण.
फोनवर करू.
हा, फोन न करता स्क्रीन शॉट पाठवा. शेट हे वासरू घ्यायचंय,
हा,
हा
स्क्रीन शॉट पाठवा फक्त. असा फोटो गेला पाहिजे त्याचा. हा
साहेबा, धो ना पुढं.
हा ना थोडा.
सहा दाती, एक नंबर क्वालिटी मित्रांनो.
बघा मित्रांनो क्वालिटी.
सांगायला चालू आहे, स्पेशल शर्यतीचा आहे. साहेब शेठ नमस्कार.
नमस्कार भूषण दादा.
शर्यतीचा आहे का?
शर्यतीचा आहे, स्पेशल शर्यतीचा आहे.
हा, सोन्या.
सोन्या नाव आहे बैलाचा, दोघी खांदी हाकलून देऊ आतून बाहेरून, फुल रेसिंगचा आहे.
हा, फुल रेसिंगचा आहे.
हो, कितीक मैदाना गट सीमी काय.